गडहिंग्लज- चंदगड राज्यमार्गावर भडगाव पुलावर पाणी. गडहिंग्लज येथील हिरण्यकेशी भडगाव पुलावर पाणी आलंय. चंदगडच्या जिल्ह्याशी असणारा थेट संपर्क तुटला आणि पाणी पातळी स्थिर, फक्त वाहनांना मज्जाव, तर नागरिक रेस्क्यू फोर्सच्या माध्यमातून नदी पास करत आहेत. रात्रभर सुरू असलेल्या दमदार पाऊस, आंबेओहोळ सह चित्रीधर सह चित्री धरणातून व पाणलोट क्षेत्र सुरू असलेले विसर्ग यामुळे गडहिंग्लज चंदगड राज्यमार्गावरील हिरण्यकेशी भडगाव पुलावर पाणी आलं. सकाळपासून संथगतीनं वाढणारं पाणी काल दुपारच्या सुमारास एक फुटावरून जास्त वाढलं. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीनं प्रशासनानं हा मार्ग अवलंबून वाहतूक काल दुपारीच बंद केली. त्यामुळे तालुक्याच्या दक्षिण पूर्व भागासह चंदगड तालुक्याचा जिल्ह्याशी असणारा थेट संपर्क तुटला. याशिवाय हिरण्यकेशीवरील गाजरगाव वल वगळता इतर सर्व कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच बंधारे देखील पाण्याखाली गेल्यानंतर जनजीवन विस्कळीत झालं आहे. प्रशासनानं संपूर्ण वाहतूक बंद केली. पाच रेस्क्यूच्या मदतीनं स्थानिक लोकांना नदीपास करून दिली जात होती. हवामान खात्यानं तीन चार दिवस जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवल्यामुळं आज सकाळी सहा वाजता पुलावर पाणी वाढल्याचं दिसून आलं. त्यामुळे चंदगडकडील पूर्ण वाहतूक बंद आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी संजय आगाशे, चंदगड.